राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार साहेब पक्षाच्या वतीने महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली चेंबूर विभागात विविध क्षेत्रातल्या सामाजिक कार्यकर्ते, भाजी विक्रेते, दुकानदार जागतिक महिला दिनानिमित्त यांचा तुळशीचे रोप देऊन सत्कार करण्यात आला. दीपक सावंत तालुका अध्यक्ष महादेव शिंदे, अध्यक्ष जगदीश दया, अध्यक्ष भालचंद्र दळवी, अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते वंदना दीपक सावंत, पोलीस अधिकारी शिवाजी चव्हाण, सामाजिक कार्यकर्ते भरत नाईक, युवकांचे अध्यक्ष संजय कोळी, सामाजिक कार्यकर्ते शिवाजी पवार, तालुका सचिव रत्नप्रभा मेजारे, तालुका सचिव लीना मस्के, उपाध्यक्ष सायली पेडणेकर, वनिता गुणेकर, उपाध्यक्ष योगिता भुजबळ, गीता कदम, सचिव संदेश मोहिते, अनेक राष्ट्रवादी शरद पवार साहेबांचे पक्षाचे उपस्थित होते.
श शरदचंद्रजी पवार साहेब आणि आमचे नेते महाराष्ट्र प्रदेश रवींद्रजी पवार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा कार्यक्रम आज घेतला. महिला दिन हा कार्यक्रम घ्यायचं कारण असं आहे की महिलांचं खूप योगदान असतं सगळ्यामध्ये. आपण जर बघितलं जर ग कचऱ्याचं काम पण महिला करतात, म्हणजे स साफसफाई बोला, घरकाम बोला, घरातलंही काम ते करतात. असं कुठलं नाही की महिला काम नाही. महिलाच्या मागे पुरुष असल्याशिवाय पुरुष पुढे जात नाही. आता माझ्या मागे माझी मिसेज आहे वंदना सावंत, म्हणून आजपर्यंत आम्ही आज पुढे पुढे गेलो. तसे आज सगळे आज आमचे कार्यकर्ते महिला आहेत, ते सगळे आमच्या आंदोलनाला असतात, ते सगळ्या ह्याला असतात. म्हणजे महिलांचा पाठिंबा आहे, महिलांचा पाठिंबाशिवाय काहीच होऊ शकत नाही. म्हणून आम्ही हा कार्यक्रम घेतला. जेवढे आमचे फेरीवाले, भाजी विक्रेते, मच्छी विक्रेते, दुकानदार आणि आमचे कार्यकर्ते सगळ्यांचा आम्ही सत्कार घेतला. अत्याचार तर चालला आहे आता, तुम्ही तर बघताय महिला हे महायुती सरकारने पुण्याचं प्रकरण आहे, अशा रोज एक एक प्रकारामध्ये महिलांवर काही लक्ष देत नाही. देवेंद्र फडणवीस साहेबांनी लक्ष द्यायला पाहिजे. आज राज्यात जे चाललं आहे महिलांवर अत्याचार, खूप वाईट परिस्थिती झाली आहे, असं नाही व्हायला पाहिजे.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमचे शरदचंद्र पवार साहेब पक्षातर्फे आणि सन्माननीय महाराष्ट्राचे प्रदे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेब आणि महाराष्ट्र प्रदेशचे Mumbai अध्यक्ष राखीताई जाधव आणि आमचे सर्वांचे लाडके महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस रवींद्रजी पवार साहेब यांच्या आयोजनाखाली आणि खरोखरच या तालुक्याचे कार्यक्षम तालुकाध्यक्ष दीपक सावंत यांच्या नियोजनाखाली आज चेंबूर तालुक्यातर्फे महिलांचा खरोखरच मानाचं प्रतीक म्हणून आम्ही तुळशीचं रोप देऊन त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. महिला कोणत्याही क्षेत्रात पाठीमागं नाहीत. आज पोलीस स्टेशन असो, महापालिका असो, खेळाडू असो, क्रिकेटच्या स्पर्धा असो, सर्व जागतिक कार्यक्रमामध्ये महिलांनी क्रमांक प्रथम क्रमांकावर महिलाच आहेत. शिक्षणामध्ये पण बघा तुम्ही, आज पुरुषापेक्षा महिला प्रथम आणि अग्रस्थानी महिला आहेत. म्हणूनच आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे महिलांना एक मानाचं प्रतीक म्हणून तुळशीचं रोप देऊन सर्व आज भाजीपाले विक्रेते, मच्छीमार विक्रेते आणि गाठलेतील फेरीवाले, सर्व दुकानदार सर्वांना तुळशीचं रोप देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलेला आहे आणि महिलांना एक प्रोत्साहन म्हणून पुढील का पुढील वाटचालीस आम्ही त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे मी वार्डाध्यक्ष महादेव शिंदे या नात्याने त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि महिला कोणत्याही क्षेत्रात पाठीमागं नाही ते त्यांनी दाखवून दिलेले आहेत आणि इथून पुढेही महिला पुढे पुढे सर्व कार्यक्षेत्रात पुढे पुढे जाण्याचा पराक्रम करतील हा मला अभिमान आहे.
आज आम्ही इथं महिला दिनाचा कार्यक्रम आज आठ मार्च या निमित्ताने आम्ही रोपं वाटप केले आहेत भाजी मार्केटमध्ये. तसंच आमचे दीपक ता तालुका अध्यक्ष यांच्या ह्यांच्या ऑफिसमध्ये येऊन भरपूर महिलांनी गर्दी केली आहे. इथे खूप आम्ही जो जोशात कार्यक्रम केला आहे. इथे महिलांना एवढं ना त्यांच्या आयुष्यात खूप छान भरभराट येऊ दे आणि त्यांना खूप खूप शुभेच्छा.
जाग जागतिक महिला दिनानिमित्त सर्व महिलांना राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवारजी साहेबांच्या यांच्या वतीने तर रवींद्र पवार साहेबांच्या सर्व हे दीपक सावंत अध्य तालुका अध्यक्ष दीपक सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली इथे सर्व महिलांना तुळशी रोपं देऊन त्यांचा सत्कार करण्यात याला आला आहे. तरी सर्व महिलांनी आपल्या पूर पूर्ण आयुष्यात आपण आता हे कसं स्वारगेटला हे असं काही गोष्टी घड घडल्या आहे, ते चांगल्या प्रकारे तुम्ही स्वतःची ताकद म्हणून चांगल्या प्रकारे उभं राहणे हे तुमच्यावर तुमचं जबाबदारी आहे. आणि सर्वांना महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
आज जागतिक महिला दिन राष्ट्रवादी काँग्रेस अ, पार्टीतर्फे शरदचंद्र पवार अ, यांच्या पार्टीतर्फे इथे अ, जागतिक महिला दिन खूप चांगल्या प्रकारे साजरा करण्यात आला आहे. त्यामध्ये इथे अ, घाटला परिसरामध्ये भाजी मार्केटमध्ये खूप साऱ्या भाजी विक्रेता वगैरे, मच्छी विक्रेता वगैरे आहेत. या महिलांना इथे एक अ, तुळशीचं रोप आणि प्रमाणपत्र देऊन यांना पुढील वाटचालीसाठी एक प्रोत्साहन म्हणून ते देण्यात आलेलं आहे. आणि महिलांचं योगदान म्हटलात तर इथे सर्व ठिकाणी महिला ह्या अ, पुरुषाच्या खांद्याला खांदा देऊन काम करू शकतात. अ, यापासून घरातल्या कामापासून तर आज बघा महिला पायलट वगैरे आहेत, पोलीस ऑफिसर वगैरे, डॉक्टर, इंजिनियर, म्हणजे असं कुठलंही क्षेत्र नाही आहे की जिथे महिला नाही आहे. म्हणजे महिलाचं योगदान इथे खूप प्रमाणात, जास्त प्रमाणात आहे आणि महिला ही खूप सक्षम होत चालली आहे दिवसेंदिवस आणि यापुढे अजून जास्त सक्षम होईल यासाठी आमचे जे तालुका अध्यक्ष जे आहेत ते खूप प्रयत्न करत आहेत की महिलांना पुढे नेण्यासाठी खूप सारे कार्यक्रम इथे राबवण्यात येत आहेत. खूप साऱ्या स्कीम्स वगैरे आहेत किंवा त्यांना पुढे आणण्यासाठी जे काही कोर्सेस वगैरे आहे, जसं म मशीन क्लास वगैरे म्हणा, अजून खूप सारे आहेत की ते महिलांसाठी उपलब्ध करून देतात. त्यासाठी त्यांचे सर्वात प्रथम धन्यवाद अ, मी मानते.
काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार साहेब, चेंबूर तालुका अध्यक्ष, आमचे सर्वांचे लाडके दीपक सावंत साहेब यांनी हा महिला जागतिक दिनानिमित्त रोप वाटप कार्यक्रम ठेवला आहे. तसंच महिलांचा ते प्रत्येक वेळी सन्मान करतात, महिलांसाठी भरपूर धावपळ करतात, भरपूर त्यांच्यासाठी स्कीम आणतात, त्यांच्यासाठी भरपूर काही स्कीम आणूनसुद्धा त्यांच्या घरपोच करतात. घरपोच करूनही त्यांना जे काही विधवा महिला असू दे, घरकाम करणाऱ्या महिला असू दे, त्यांना मशीन यंत्रणा उपलब्ध करून देतात. भरपूर त्यांनी प्रयत्न केलेला आहे. आमचे सर्वांचे लाडके चेंबूर तालुका अध्यक्ष दीपक सावंत साहेब हे सर्वांसाठी धावून येतात. त्यामुळे स- त्यांच्यासाठी आज भरपूर महिलांनी गर्दी केलेली आहे. महिला म्हटलं की सर्व क्षेत्रात आलेले आघाडी म्हणजे मा- पुरुषाला खांद्याला खांदा लावून त्या जबाबदाऱ्या पार पडतात. घरचं काम करूनही ते बाहेरच्या कामाला प्रोत्साहन देतात. घरचं काम करून बाहेरचं काम करून सुद्धा त्या म्हणजे बोलतात ना, ते एक पुरुष माणूस थकू शकतो पण लेडीज ही जराही थकत नाही. ती पूर्ण चोवीस तास काम करते. घरचं काम करून बाहेरचं काम करून सुद्धा ती घरचा पूर्ण थकत नाही. अशा प्रकारे ती लेडीज बोलतात ना, त्यामुळे महिला जागतिक दिन हा खूपच बोलतात ना, आज एकच दिवस नाही तर म महिन्याच्या बाराही महिने साजरा केला तरी कमी आहे प्रमाणात आहे. त्यामुळे मी महिलांना जागतिक दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो.
आज राष्ट्रवादी कांग्रेस पक्ष शरद चंद्र जी पवार पक्ष की तरफ से हमारे माननीय रवींद्र पवार जी के मार्गदर्शन में हमारे वार्ड क्रमांक एक सौ तिरपन के <clears throat> कार्यालय के अंदर हमारे तालुका के अध्यक्ष श्री दीपक सावंत जी ने महिला दिन के उपलक्ष्य में आज महिलाओं को तुलसी का पौधा और उन्हें प्रोत्साहन पत्र का वाटप किया है। और सभी जो देश की महिलाएं हैं और सभी इधर की जो नागरिकों की महिलाएं हैं उन्हें बहुत बहुत मैं शुभेच्छा देता हूं। और जहां तक मैं समझता हूं कि हमारे देश के अंदर जितनी महिलाओं ने पुरुषों के बराबरी में आज महिलाएं काम कर रही हैं और महिला का जितना भी सम्मान किया जाए उतना सम्मान कम है। इसके लिए मैं वार्ड क्रमांक एक सौ चौवन का, मेरा नाम जगदीश दैया, मैं महिलाओं को बहुत बहुत उनको शुभेच्छा देता हूं महिला दिन के उपलक्ष्य में। धन्यवाद।
C E N news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए C E N news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।